एवढं डेडिकेशन माझ्यात कुठून आले मला माहीत नाही. आता ठरवलंच म्हटलं जाऊया जिमला. सकाळी लवकर उठून मी जिमला गेलेले, साधारणतः साडेसहा पावणे सात वाजता गेलेले आणि बघू शकता किती छान नजारा दिसत होता. घरी आल्यानंतर पटकन आवरून अंघोळ वगैरे केली आणि पहिला देवपूजा करून घेतली. येताना शेतकऱ्याकडून ना हे डायरेक्ट झाडावर पिकलेलं पपई होतं, विदाऊट केमिकलवालं. थोडंसं पिकायचं बाकी होतं म्हणून त्याला फडक्यामध्ये मी बांधून ठेवलं. आणि दुपारी जेवणामध्ये ना पाच ते तर दहा मिनिटात बनणारी भाजी मी बनवली होती, ती म्हणजे shevabhaji. काही नाही, तेल गरम करायचं, जिरं वगैरे टाकायचं, मिरची टाकायची, कांदा टाकून भाजून घ्यायचं आणि आपले बेसिक मसाले टाकायचे, जिरंपूड, धनेपूड, हळद, तिखट. आणि हे सगळं व्यवस्थित भाजल्यानंतर ना त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि व्यवस्थित एक उकळी मारून घ्यायची आणि शेवटला कसुरी मेथीने गार्निश करायचं आणि तयार आहे आपली shevabhaji. हे थोडंसं उकळल्यानंतर त्याच्यामध्ये शेव ॲड करायचं आणि लगेच गॅस बंद करायचं आणि मस्त जेवण करून घ्यायचं. इतकी छान दूध shevabhaji लागते ना, तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा. जेवण करून झाल्यानंतर ना दुपारी थोडी रेस्ट घेतली आणि संध्याकाळी कामाला लागले, स थोडीशी क्लिनिंग वगैरे केली आणि चार पाचच्या दरम्यान एक फ्रूट खाल्लं. आणि संध्याकाळी आज मी मस्त अशी गाजराची भाजी बनवली होती आणि त्याच्यासोबत भाकरी केलेली. चला भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये.